Hi friends, good morning. मी Vikita Mhatre. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अ, चला, आज आमच्या मामाची रिटायरमेंट आहे, म्हणजे रेल्वे सेवेतून ते निवृत्त होत आहेत आज. आणि मस्तच पार्टी आहे आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे मामाचा. सो बघा, आणि मामा हे बघू शकतो, थोड्याच वेळात मामाचा सेवानिवृत्तीचा प्रोग्राम होईल आणि सर्व हळूहळू पाहुणे लोक येत आहेत आणि नंतर मी तुम्हाला प्रोग्रॅममध्ये दाखवणार आहे काय होतं आहे ते, म्हणजे प्रोग्रॅम कसा साजरा होतो आहे तो. जान्हवी आलेली आहे, माझी बहीण आहे, मामाची बहीण. तिथे नाश्ता करते. आणि इकडे रंजना वहिनी आहे, मी वहिनी, सॉरी सॉरी. आणि ही वहिनी बघा, मोठी वहिनी आलेली आहे.
चित्तवृत्ती चित्तवृत्ती करून आपण जेव्हा नाम ईश्वराचे घेतो तेव्हा आपण वेगळ्याच विश्वात प्रवेश करतो. आणि असे हे असे हे रम्य मनाला दिलासा देणारे ईश्वराचे नाव आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली.
Hello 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 hello.
अतिशय उत्तमरित्या आपल्या सहकारी.
सर्व फुला गुलाबाला महत्व आहे, अंधारात प्रकाशाला महत्व आहे, दुःखात सुखाला महत्व आहे, तसेच कार्यक्रमात प्रास्ताविकाला महत्व आहे. मी आमचे अरुणदादा पाटील यांना विनंती,
ते सेवानिवृत्त झाले. त्यांचे सदोतीस वर्षाची रेल्वे सेवेची कारकीर्द त्या दिवशी संपली आणि त्यांनी असं कार्य जे केलं का रेल्वेमध्ये जे निकलंक असं त्यांनी कार्य केलं आणि आपल्या रेल्वेच्या सर्व स्टाफमध्ये त्यांनी असं आपलं नाव हे केलं. आणि जसे आज आम्ही ज्या वेळेला त्यांना आणायला गेलो त्यावेळेला त्यांचे बरेचसे साथीदार त्यांचे असे म्हणत होते की आमचा आता रामकृष्ण पाटील गेल्यामुळे आमचा ऑर्केस्ट्रा आता बंद होईल, अशी त्यांच्या ऑर्केस्ट्राची काळजी पडली होती. कारण का गाण्यात, नाचण्यात आणि सगळ्या सगळ्यामध्ये त्याचा हातखंडा होता आणि ते सर्व ते काम ते तेच करत होते. आज ते जरी रेल्वेतून निवृत्त झाले, त्यांना पेन्शन चालू झाले, पण आज मीही त्या मलाही त्यांच्या त्यांच्यामुळे माझ्या कुटुंबातून मलाही पेन्शन चालू आहे. आज त्यांनी मोठं असं कार्य केलं की युवा सहकाराच्या तर्फे असा चार तालुक्यामध्ये त्यांनी कार्य केलेलं आणि हा मोठा पसारा त्यांनी डोक्यावर घेतलेला आहे. ते ते आज जरी निवृत्त झाले पण ते निवृत्ती घरी बसू शकत नाही. आज त्यांनी मोठा कार्यक्रम केला, एवढ्या जवळजवळ दीड ते दोन हजार पोरं निर्व्यसनी करून त्यांना पायी पायी कसा जमा करायचा हे त्यांना त्यांनी मार्ग दाखवून दिला. आज सुरुवात आमच्या कुटुंबापासून झाली. आमच्या पाटील परिवार आमच्या सुरुवात झाली. आम्ही पन्नास पन्नास रुपयानंतर काढत होतो, असे पन्नास पन्नास करता असे वाढून वाढून आज त्या फंडातून आम्हाला आज अकरा हजार रुपये मंथली पेन्शन मिळते.
त्यांच्याविषयी बोलण्याचा अधिकार तुम्हालाच होता, म्हणून तुमच्यापासून ही सुरुवात. आता छोट्यांनाही तो अधिकार आहे, म्हणून मी त्यांची मुलगी भावना जयेश गायकवाड यांना आमंत्रित करतो.
बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. कार्यक्रम बाबांच्या कार्याबद्दल तुम्ही सगळे परिचित आहात. बाबांनी बाबांनी रेल्वे जॉब करता करता जेवढी मेहनत समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड केली की आपल्या युवा सहकार चळवळीच्या बाब चळवळी चळवळ सुरुवात केली. त्याच्यात त्यांचा फक्त एकच उद्दिष्ट होता की आपल्या समाजातील तरुण मंडळी एकत्र महोत्सवासाठी ते जॉबला जाऊन ते वेळात वेळ काढून संध्याकाळी घरी येऊन थोडा जसा वेळ भेटेल तसा ते घरी येऊन आगरी फोरमच्या कामासाठी जायचे. त्यांना जायचा टाइम तर फिक्स असायचा कामा ऑफिसच्या ऑफिसला, पण यायचा टाइम कधीच फिक्स नव्हता. बाबांनी बाबा, तुम्ही आज रिटायर होत आहेत, तर माझं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्हाला जी समाजासाठी समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ आहे तुमच्या मनात, ते करा.
रामकृष्ण जगन्नाथ पाटील यांना श्री गणपती बाप्पा, कुलदेवता खंडोबाराय यांना वंदन करून आई मनुबाई, वडील जगन्नाथ पाटील यांच्या पोटी तीन अपत्य जन्माला आली. त्यामध्ये वडील भाऊ अरुण जगन्नाथ पाटील, नंतर रामकृष्ण जगन्नाथ पाटील व बहीण शारदा यशवंत म्हात्रे. वीस बारा एकोणीसशे पासष्ट रोजी सागाव नांदिवलीपाडा येथे रामकृष्ण जगन्नाथ पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे शिक्षण पहिली ते चौथी जिल्हा परिषद मराठी शाळा नांदिवलीपाडा, पाचवी ते सातवी जिल्हा परिषद मराठी शाळा सोनारपाडा, आठवी ते दहावी यशवंत विद्यालय काटेकोले, आताचे सखाराम शेठ विद्यालय काटेकोळे इथे झाला. अकरावी ते बारावी Tilaknagar Vidya Mandir Dombivli, F Y B S C ते B S C chemistry Pendharkar college Dombivli, तत्पश्चात डिप्लोमा इन कोऑपरेटिव्ह मॅनेजमेंट सहकारी व्यवस्थापन पदविका महाराष्ट्र राज्य सहकारी संघ पुणे याद्वारा पूर्ण केले. शालेय व महाविद्यालय जीवन उत्कृष्ट खेळाडू म्हणून पारितोषिक व तसेच पेंढारकर कॉलेज डोंबिवलीमध्ये विविध खेळात अनेक पारितोषिके मिळवली. कोरियन जुडो कराटेचे प्रशिक्षण घेतले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कोरियन कराटे do वीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी विवाह झाला. तत्पश्चात त्यांना विवेक व भावना ही दोन अपत्य झाली. अनेक कौटुंबिक कार्य केली. परिवार एकत्रीकरण, सार्वजनिक कार्यासाठी भांडी कायमस्वरूपी विकत घेणे, तरुणांसाठी व्यायामशाळा बांधणे, दगड माती टाकून शेताच्या बांधावरून घरपोच रस्ता तयार करणे, कुटुंबातील व गावातील.
रामकृष्णदादा पाटील एक असामान्य असं व्यक्तिमत्व जे आध्यात्मिक, वैद्यकीय, शैक्षणिक, क्रीडा, कला या क्षेत्रामध्ये सतत कार्यरत असून त्यांनी समाजासाठी आपला बहुमूल्य वेळ खर्ची घातलेला आहे. आणि ते लहान थोर प्रत्येकाची, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची व्यथा जाणून त्याला योग्य ते वेळेवर मार्गदर्शन करून त्याला आपलंसं करून घेणारे, भले तो लहान असो किंवा छोटा असो, प्रत्येकाच्या मताशी एकरूप होऊन त्याला ते मार्गदर्शन व त्याला योग्य तो त्याला मार्ग त्याच्यातून काढून अशा असामान्य व्यक्तिमत्व असलेल्या दादाचा आम्हाला सहवास लाभ लाभला. आम्ही आम्हाला थोर भाग्यवान समजतो की ज्यांनी आम्हाला एकत्रित करून समाजातल्या तरुण पिढीला एक युवा सहकार या चळवळीच्या माध्यमातून जोडलं गेलं आणि त्या चळवळीमार्फत दादाने आम्हाला बरंच काही शिकवलेलं आहे.
तर ते आता भारतीय रेल्वे खात्यातून प्रदीर्घ सेवा दिल्यानंतर निवृत्त होत आहेत आणि त्या निमित्तानं त्यांना आमच्या युवा सहकार प्रचारक मंडळीकडनं हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे रामकृष्ण पाटील म्हणजे आमचे मामा रामकृष्ण जगन्नाथ पाटील आज हे रेल्वेतून सेवानिवृत्त होत आहेत. यांचा कार्य म्हणजे एकदम निस्वार्थी कार्य. युवा सहकारमध्ये असो, आपले महोत्सवमध्ये असो, पिंपळेश्वर मंदिर इथे असो, कुठल्याही प्रकारचा यांना मोह नाही, ना पैशाचा न पदाचा, असे आमचे रामकृष्ण मामा आणि सर्व नाते जपून आज हे रेल्वेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. यांचं कार्य बोलला तर अफाट कार्य आहे. कुठल्याच गोष्टीची कुठेही कमतरता नाही, एकदम अतिशय नियोजन पद्धतीने काम करतात. छोट्याला मोठ्याला साथमध्ये घेऊन काम करतात. असे आमचे रामकृष्ण मामा. नाती जपणं, समाजाला जपणं हे यांचं काम आहे आणि असंच यांनी पुढे काम करत राहावं ही माझी यांच्याकडून अपेक्षा. रामकृष्ण.
रामकृष्ण दादा रामकृष्ण दादा म्हणजे एक वेगळीच व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं तर शब्दच नाही, कारण ते असे व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी समाजासाठी स्वतःला वाहिलेले आहे. त्यांनी युवा सहकारच्या माध्यमातून समाजाला खूप पुढे नेलेले आहे. काही लोकांनी अगोदर करायला नको, पण त्यांच्या माध्यमातून ते समाजातील मुलांना एकत्र करून बचतीच्या मार्गातून त्यांना उद्योगधंदे निर्मिती करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, तसंच फक्त समाजापुरतेच नव्हे, रिटायरमेंटच्या कामा कामात रिटायरमेंटच्या निमित्ताने मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेलो. त्यांच्या ऑफिसमध्ये पण त्यांची अशी त्यांची हे आहे, पोज आहे का सगळ्यांना सामावून घेतील. तिथे क्रीडा असो क्रीडा असो सांस्कृतिक कार्यक्रम सगळ्या याच्यामध्ये पुढे पुढे आणि सगळ्यांना ते नेहमी प्रोत्साहन देत असतात. त्यांच्या इथलं वातावरण असं आहे, त्यांच्या त्यांच्याबद्दल दोन शब्द व्यक्त करताना अशी त्यांची त्यांच्याबद्दल आपुलकी अशी आहे का त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मी एक साधं उदाहरण देतो. आम्ही ज्या वेळेला युवा सहकारच्या माध्यमातून पिकनिकला जातो, म्हणजे त्यांचे कार्यक्रम करण्याची जी पद्धत आहे ना, ते एकदम परफेक्ट असते. आमच्या युवा सहकारचा ज्या वेळेला रौप्य महोत्सव असतो त्यावेळेला पण त्यांची कार्यक्रमाची पद्धत, पाहुण्यांना अटेंड करण्याची पद्धत एवढी परफेक्ट असते का त्यांच्या जो त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला तो कार्यक्रम फेल जाईल असं होतच नाही. आम्ही साधं.
रामकृष्ण जगन्नाथ पाटील यांच्या आज सेवानिवृत्तीचा हा एक आनंदाचा क्षण आहे. आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण असला तरी त्यांचे ऑफिसमधले सर्व सहकारी, त्यांचे मित्र यांच्यासाठी खरंच हा थोडासा दुःखद क्षण आहे, कारण की आपल्यामधला जेव्हा एखादा अष्टपैलू असा सहकारी आपल्यापासून दूर जातो तेव्हा त्याचं त्यांना खरं दुःख होतं. पण खरं आज पुन्हा एकदा सांगतो की आमच्यासाठी, आमच्या पूर्ण समाजासाठी आज एक आनंदाचा क्षण आहे, कारण की रामकृष्ण जगन्नाथ पाटील एक निस्वार्थ असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आज त्यांच्या निस्वार्थ सेवेतून शंभरपेक्षा जास्त सहकार सुरू करून जवळजवळ दीड हजारपेक्षा जास्त तरुणांना एकत्र करून एक मोठ्या संख्येने बचतीच्या माध्यमातून तरुणांना एकत्र केलेलं आहे. आपण जेव्हा तरुण्यात असतो तेव्हा आपली स्वप्न खूप मोठी असतात, परंतु सेवा निवृत्तीनंतर आपली मोठी स्वप्न बाळगणारा एक निस्वार्थच व्यक्ती असू शकतो, असेच रामकृष्ण पाटील. आज.
बघू शकता, आगरी युवा सहकारने मामाला गिफ्ट दिलेले आहे सर्वांनी मिळून. बघा, मस्त असं गिफ्ट आहे, आराम खुर्ची सेवानिवृत्त झाल्यावर दिलेली. आणि बघा, फोन पण गिफ्ट दिलेले आहे.
पण निवृत्त म्हणजे ते एका डोळ्यात अश्रू आणि एका डोळ्यात हसू. पण सदतीस वर्ष त्यांनी तिथे जी सेवा केली ते तिथनं सोडून जाताना थोडंफार दुःख झालंच असेल त्यांना. आणि हसू याच्यासाठी तर ते आता आपल्या परिवारासाठी आणि समाजासाठी वेळ देतील. तुम्हाला माहीत नसलेली गोष्ट म्हणजे त्यांचे परिवार किती आहेत? पाच. एक बाजूला बसले ते, दुसरं पिंपलेश्वर मंदिर, तिसरं अग्निवीर फोरम, चौथं युवा सहकार, पाचवं सांगू का? पाचवं सांगू? पाचवं भावना, पाचवं परिवार म्हणजे त्यांचं गायन, लोकगीत, कोळीगीत, पोवाडा, भक्तिगीत.
परिवार आहे. खरं भावाबद्दल भावाने काय बोलायचं, बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर बोल- बोललेलं आहे. मी एक सांगेन, कार्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयांचे, परी अधिष्ठान ते भगवंत. भगवंताचं अधिष्ठान घेऊन तो घरातून निघालेला आहे. परंतु निघताना त्यांनी सगळा परिवार बघितलेला आहे, नोकरी धंदा सांभाळून परत समाज सुद्धा बघितला. चुक्या आमच्या कुटुंबात होतात, आमच्यामध्ये होत, आमच्यामध्ये भांडणं होतात, पण त्याचं मिटवायचं काम तो कसं करायचं हे त्याच्या.
तसे आमचे रामकृष्ण पाटील हे खरोखरच समाजसेवक आहेत. कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता, स्वार्थ मनात न ठेवता ते करत राहतात. आणि खरं सांगू पाटील साहेब, आपण जर दुसऱ्याकरता चांगलं करत राहिलो ना तर देव कुठे ना कुठे आपल्यासाठी चांगलं करून ठेवत असतो. हे मात्र शंभर टक्के खरं आहे. फक्त आपण मनापासून तुका म्हणे करा सेवा, आले जीवावरी तरी, जीवावर जरी आलं तरी महाराज सांगतात सेवा करा, सेवा कधीही वाया जात नाही.
ऐकलं की ते आत्ताचे रामकृष्ण पाटील आहेत, ज्यांनी सगळं घडवलंय, सगळं चालवलंय जे आता. पण आधीचे रामकृष्ण पाटील, जेव्हा मी खूप लहान होती, ते रामकृष्ण पाटील, त्यांच्याशी आज मी तुमचा परिचय करून देणार आहे. मी खूप लहान होते तेव्हा तेव्हा त्यांची परिस्थिती, अक्षरशः त्यांना एक वकील व्हायचं होतं. मी लहान होती, मला एवढं कळत नव्हतं, तरी पण मला अजून आठवण आहे की त्यांना वकील व्हायचं होतं, पण पैसा नव्हता त्यांच्याजवळ. पैशाच्या अभावापायी त्यांनी आमची जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथे अक्षरशः चणे चणे विकलेत, भेल विकून विकली आणि अक्षरशः तिथे त्यांनी भेल विकून जो पैसा येईल त्याच्यात त्यांनी ते स्वतःचं शिक्षण केलेलं आहे. असे आमचे काका, मी त्यांना लहानपणी काकडी बोलायचो, हे मी स्वतः बघितलंय आणि मला ते अजून आठवतंय तर त्यांना काय करायचं होतं आणि ते काय घडले. आज शेवटी त्यांचं चांगला घडा घडायचं होतं त्यांना, म्हणून चाल त्यांना त्यांना घेता आले. प्रत्येक गोष्टीत ते माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. प्रत्येक गोष्टीत त्यांनी मला सल्ला दिलेला आहे. माझ्या वैवाहिक जीवनात अनेक संकट आली तेव्हा त्यांनी मला खूप समजवलेलं आहे, खूप काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि त्यांच्या त्यांनी क्लास सुद्धा घेतले, स्टुडंट म्हणून क्लास सुद्धा घेतले. आम्ही क्लासला जायचो त्यांच्याकडे, काय पण त्यांनी आम्हाला कधीच वाईट नाही शिकवलं, सगळ्यांना आम्हाला चांगलंच शिकवलं. मुलींना संसार कसा करायचा हे त्यांनी आम्हाला शिकवलं. काय आज मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही निवृत्त झालात, पण मी एकच सांगेन, जेव्हा भावना बोलली की माझ्या मम्मीला आम्हाला, मी सांगेन की तुझ्या मुलांना नको वेळ देऊस, पण म्हणजे ती माझी काकी नाहीये, मी तिला काकी कधीच म्हटलं नाही, ती माझ्या मामाची मुलगी आहे आणि मी तिला बहीणच मानते. माझ्या बहिणीला वेळ द्या. तिने तुमचा संसार केला म्हणून तुम्ही आज एवढं एवढं आयुष्यात करू शकले, एवढं करू शकले. तुमच्या वैवाहिक जीवनाची सुद्धा मी साक्षीदार आहे.
या पस्तीस वर्षामध्ये आगरी फोरम असेल, आगरी महोत्सव असेल किंवा ग्लोबल कॉलेज आमचं असेल, या सगळ्या बाबतीत संघटनेचा उजवा हात म्हणजे रामकृष्ण पाटील. हे त्याच्यामध्ये सगळं आलं. आणि सर्वात बा ज्ञानेश्वर महाराजांच्याच बाबतीत सांगायचं, ज्ञानेश्वर महाराजांचं ज्ञानेश्वरीमधलं वचन सांगायचं आहे.
तर त्याप्रमाणे बबन महाराज म्हात्रे व तसेच गणेश महाराज म्हात्रे व भरत पाटील. त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले आपले कल्याण डोंबिवलीचे नवनिर्वाचित नगरसेवक हर्षल राजेश मोरे व तसेच आमचे लाडके पी जी म्हात्रे उर्फ माझे आजोबा यांनी इथे आपला वेळात वेळ काढून आपले उपस्थिती दाखवली, यांच्याबद्दल मी आमच्या पाटील परिवाराकडून यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच बोलायचं झालं तर अजून त्याचप्रमाणे श्री भानुदासजी भोईर नाना यांनी मला त्यांचा खूप मोलाचा असा वेळ दिला, त्याच्याबद्दल त्यांचेही आभार व सतीश दादा मोरे यांचेही आभार, कारण त्यांनी मला जी आपण जी एवी पाहिली त्याच्यासाठी त्यांनी खूप मदत केली, त्याच्याबद्दल त्यांचेही आभार. व तसेच आजच्या आजच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी उपस्थित असलेले आपले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट व सर्व मित्रमंडळी यांचेही आभार मानून मी थांबतो. जय धन्यवाद.
रामकृष्ण जगन्नाथ पाटील यांना श्री गणपती बाप्पा, कुलदेवता खंडोबाराय यांना वंदन करून आई मनुबाई, वडील जगन्नाथ पाटील यांच्या पोटी तीन अपत्य जन्माला आली. त्यामध्ये वडील भाऊ अरुण जगन्नाथ पाटील, नंतर रामकृष्ण जगन्नाथ पाटील व बहीण शारदा यशवंत म्हात्रे. वीस बारा एकोणीसशे पासष्ट रोजी सागाव नांदिवलीपाडा येथे रामकृष्ण जगन्नाथ पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे शिक्षण पहिली ते चौथी जिल्हा परिषद मराठी शाळा नांदिवलीपाडा, पाचवी ते सातवी जिल्हा परिषद मराठी शाळा सोनारपाडा, आठवी ते दहावी यशवंत विद्यालय काटेकोळे, आताचे सखाराम शेठ विद्यालय काटेकोळे इथे झाला. अकरावी ते बारावी Tilaknagar Vidya Mandir Dombivli, F Y B S C ते B S C chemistry Pendharkar college Dombivli, तत्पश्चात डिप्लोमा इन कोऑपरेटिव्ह मॅनेजमेंट सहकारी व्यवस्थापन पदविका महाराष्ट्र राज्य सहकारी संघ पुणे याद्वारा पूर्ण केले. शालेय व महाविद्यालय जीवनात सिमेंट कॉन्क्रीटच्या पायवाटा बांधणे, विहीर साफसफाई करणे व निगा राखणे, अतिक्रमित जागा मोकळी करून व जागा अडवून स्मशानभूमीची उभारणी करणे, जिल्हा परिषद मराठी शाळा नांदिवलीपाडा शाळेची रंगरंगोटी व डागडुजी करणे, शाळेत दोन्ही पाड्यातील गावकऱ्यांना एकत्र करून राष्ट्रीय सण साजरा करणे, सेवानिवृत्त शिक्षकांचा यथोचित सत्कार व सन्मान करणे. तसेच रेल्वे सेवा दिनांक दोन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सेंट्रल रेल्वेत सेवेला सुरुवात. कार्यालयाचे काम सांभाळून मध्य रेल्वे स्थानिक लोकाधिकार समिती या संघटनेच्या माध्यमातून कामगारांचे विविध प्रश्न प्रशासनासमोर मांडून सोडवण्याचे काम केले. करी रोडला संघटनेचे खजिनदार म्हणून काम सांभाळले, तर हेडक्वार्टर सी एस टी एमला भंडार.
We all are proud of your accomplishments. May you now have some time to relax.
And relax and well-deserved rest. The family that you have raised, the, the so work you have done, the hands given to the people, the social work you have done. So plan your time ahead. But we know that you are unstoppable. You will continue your work for Yuva Sarkar. I am really happy to say you a happy, happy retirement day. Thank you.
माझ्या मामाच्या सेवानिवृत्तीचा हा प्रोग्रॅम, कार्यक्रम आणि एन्जॉय कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्याने प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.